दरम्यान पर्रिकरांचं जाणं म्हणजे राफेलचा पहिला बळी असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादीचे jitendra avhad यांनी केलाय. राफेलच्या बोलणीनंतर पर्रिकर अस्वस्थ होते असंही आव्हाड म्हणाले. तर ब्राह्मण महासंघाचे anand dave यांनी भाजपमुळेच पर्रिकर यांचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप केलाय. त्यामुळे पर्रिकरांच्या निधनामुळे आता संशय कल्लोळ निर्माण झाला आहे.
मला वाटतं की मनोहर पर्रिकरांना श्रद्धांजली अर्पित करताना त्यांना मी कमीत कमी 4 ते 5 वेळा भेटलो. वाचनाची प्रचंड आवड, अत्यंत हुशार, IIT मध्ये शिकलेले होते, अत्यंत साधी राहणी, उच्च विचारसरणी. पण माझं असं वैयक्तिक मत आहे की राफेलच्या बोलणी सुरू झाल्यानंतर अस्वस्थ असलेल्या पर्रिकरांनी दिल्लीचं राजकारण आपल्याला जमणार नाही हे ओळखून गोव्याकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि ते गोव्याचे मुख्यमंत्री झाले. ते परत कधी दिल्लीला गेलेच नाही. आता मरणानंतर कोणावरती बोलू नये, पण माझ्या अंदाजाने हा राफेलचा पहिला बळी आहे.
पर्रिकरांचा मृत्यू अत्यंत दुर्दैवी आहे. गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने त्यांना दाखवण्यात येत होतं, त्यांचा आजार दिसत होता, त्यांचा रोग स्पष्टपणे दिसून येत होता, त्यावेळेस आमच्यासारख्या माणसाच्या भावना अशा होत्या की ह्या माणसांना आता आराम करायला पाहिजे, निदान भारतीय जनता पक्षाने तीन निवृत्त करायला पाहिजे होतं, तर आणखी काही दिवस ते जगले असते. आता हातात काहीतरी औषधाची पिशवी, नाकामध्ये नळी, अशा अवस्थेत एखादा कोणताही माणूस मुख्यमंत्री पद तर सोडा, शिपाईचं सुद्धा काम नीट करू शकणार नाही, अशी आमची भावना आहे. नव्हे, सरकारचा असा कायदा आहे की कोणत्याही सरकारी कर्मचारी जर त्याची तब्येत साथ देत नसेल तर त्याची कितीही इच्छा असेल तरी सुद्धा त्याला काम करू देत नाही, काम करण्याची त्याला मुभा नाही. अशा अवस्थेत एखाद्या राज्याचं, ते एवढा महत्त्वाच्या राज्याचं मुख्यमंत्रीपद जे माणूस सांभाळत होता त्याला अशा परिस्थितीत राज्य करू देणं हे अतिशय गैरवाजवी होतं, असं आमचं स्पष्ट मत आहे. पर्रिकरांच्या मृत्यूनंतर आम्ही अतिशय इमोशनल झालेलो आहोत, आम्ही हवालदिल झालेलो आहोत आणि यापुढे भविष्यात तरी अशी परिस्थिती कोणावर येऊ नये एवढीच आमची इच्छा आहे.
या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आहे की anand dave यांनी केलेला हा आरोप अत्यंत गंभीर मानला जातोय, कारण जितेंद्र आव्हाडांच्या या प्रतिक्रियेनंतर त्याच्या पाठोपाठ ब्राह्मण महासंघाचे anand dave यांनी केलेली प्रतिक्रिया महत्त्वाची आहे, कारण पर्रिकरांचा मृत्यू दुर्दैवी आहेच. भाजपनं पर्रिकरांना सक्तीनं निवृत्त करायला हवं होतं. ब्राह्मण महासंघाचे anand dave यांनी गंभीर आरोप केलाय. त्यांनी आणखीन काही वर्ष काढली असती, त्यांच्यावर जबाबदारी देण्याची खरंच गरज होती का, की भाजपला केवळ भावनिक फायदा घ्यायचा होता? थेट आरोप anand dave यांनी भाजपवर केलाय. भाजपच्या भूमिकेनंतर अस्वस्थ असलेले संरक्षण मंत्री गोव्यात आलेच का, असाही प्रश्न आता विचारला जातोय राजकीय वर्तुळातून.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.